कॉलेजचे काय दिवस होते ना.
हो ना.
होय. पण कसं आहे माहिती आहे का?
मला तू खूप आवडत होतास.
होय.
म्हणजे आज पण आवडतोस.
हा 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 हा. आपण इथं बसूया.
योगेश, हा मोबाईल कसा वाटतोय तुला?
हा. अरे वा वा वा, खूप.
45,000 फक्त. घे ना माझ्यासाठी प्लीज.
पण एवढे पैसे ऑनलाईन टाकायचे?
घे ना. फक्त 45,000.
थांब. हॅलो यशवंत, जरा एक काम आहे भावा. 45,000 रुपये बघ ना असेल तर. हा, बर. हा, मी नंबर देतो, त्या नंबरवर पाठव. हा, सेंड करतो. आले का बघ.
हां, आले. Thank you.
हा हा.
तू मला खूप आवडतोस.
होय, thank you, thank you.
हो. अय्या, रिचार्ज संपला.
हां, होय.
रिचार्ज मार ना.
कितीचा?
हां, 345 फक्त.
बर. हॅलो सुंदर, एक 345चा रिचार्ज मार ना, नंबर सांगतो त्या नंबरवर. हा, पाठवला बघ नंबर तुला.
ऐक ना.
हां,
हां, आला रिचार्ज आला.
आला ना.
ऐक ना, हे बघ ना, मला कधीपासून हा ड्रेस आवडलाय. घे ना. 9,999 फक्त. प्लीज. घे ना. माझ्यावरती किती छान दिसेल हा.
बघू.
हा, हो ना.
होय.
तुला पण आवडेल बघ ना. 9,999 फक्त.
आधी 45,000, आता 300.
बोल.
नाही माझ्याकडे एवढे पैसे, म्हणजे
बोल की रे. अरे 13 घेतला असता.
फक्त 9,999 रे.
नाही माझ्याकडे एवढे पैसे.
अरे 14 वय, 14 बुकिंग करून टाक.
हं.
किती पाहिजे? 10 लाख का? अरे 20 लाख दिले, चल. पैसे पैसे काय पोत्यानं पैसे आहेत आपल्याकडे. किती पाहिजे बोल तू. काय गाडी घेतली वे? हां, बुकिंग करून टाक लगेच फॉर्च्युनर ती संध्याकाळी. हां चालेल, टाक बुकिंग करून तू. किती लागतात पैसे? चल दिला तुला चेक.
अय्या, मी तुम्हाला पाहिलंय कुठेतरी.
अरे मी तर नाही ओळखलं तुम्हाला.
माझा नंबर घ्या ना.
नंबर बरं सांगा ना.
हां, 93 70 9.
93. नंबर घेतलाय, पण नाव काय सेव्ह करायचं तुमचं?
हां, नाव डॉली.
चालेल, सेव्ह करतो.
हां, मला मिस कॉल द्या.
आला असेल बघा मिस कॉल.
हो. आज संध्याकाळी काय करताय?
चल, काय निवांतच आहे.
जेवायला जाऊया.
चालेल, जाऊ की मग.
हां.
चला मग. काय तुम्ही काय करताय?